शाने वा ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ते प्रगतीकडे गेलेत आपलं आरक्षण आपल्याला मिळून घ्या पाहुणे दोन वर्ष झालं आपण लढतोय घर ना घर जागा करा तिथं जागा मिळेल नाही मिळल आता हे हो मंडप कमी पाडा म्हणून तेव टाकलाय आता तेव कमी पाडा आणखीन टाकू आता काय करता हा ढिला पडायचं नाही तुम्हाला ऑपरेशनला बसायचं बसा नाही तर बसू नका मी आत्ता खंबीर आहे फक्त तुम्ही आशी साथ द्या या आजी दिली ना असं थोबाड हमलंय तुम्ही सरकारचं बी ना आपल्याला टीका करणाराच बी आज तुम्ही एक जुटी ना मराठी आणखीन बी एकच इथे आज सिद्ध केलं तुम्हाला बसायचं बसा बसू नका काय जबरदस्ती नाही काय नाही काय नाही फक्त इकडं आले गेले बसले दिवस दिवस इतर राहिले पुन्हा गेले पुन्हा वापस आले तरी चालतं ज्याला नाही बसायचं त्याची सगळी वाजता आहे ना अरे खायचं तिकडं पडला तिकडच पण इकडे वेजा नाही तिकडं पडशी असं नाही आता तुटून राहायचं जा होऊन जाऊन आता मराठ्याला छेडलंय चॅलेंज केलंय अपमानित केलंय मराठ्याला हि आपला आपलं खुन्नाशीना बोलत येत आपल्याला आपण दाखवू ना एकजुटीतून आपली गीत ताकद आहे सगळी व्यवस्था आहे नसतं येताना गावं कोणतं आणि जा इथं जे जागा मिळेल तिथं खाल्लं की पण तुटक खा तिकडं बाजीचा वास आल्यावर मला भूक लागत इकडे खाऊ नका इकडे सांगू नका तो काय भाजी खाल्ली इथे सांगते मला भाजी खास मला काय सांगू तू <laughs> ही एकजूट कायम ठेवा तुम्ही मराठा आनंदी करायचा सुखी करायचा आहे ध्यानात राहू द्या आपल्या हाताने आपली जात मरून द्यायची नाही लय दिवसानं आपला समाज एक मी इमानदारीनं काम करतो करतोय की नाही फुटत नाही काय जे नका कोणाचा येऊ हो दे त्याचे पैसे तेच ते टाक टाकमान तिकडे गरज नाही पाहिजे पाताची आपल्या आपल्याला आरक्षण पाहिजे आपल्याला आपली जात सुखी करायची कोणाला पाय लावायचा नाही कोणाच्या वाटा बी जायचं नाही कोणाला भ्यायचं बी नाही बापाचा महाराष्ट्र नाही कोणाला भ्यायला फ्यात अन्याय करतात हमी आपल्या आता आरक्षण जिंकायचं म्हणजे जिंकायचं ही लढाई जिंकायची पुन्हा एकदा सगळे काम धंदे सोडून ताकद सगळ्यांना लावा इथून गेलं की तुमचं काम आहे आता पुरं गाव जागा करायची करणार ना तुटून पडायचं लाजायचं नाही फेजायचं नाही श्रीमंत मराठा गरीब सगळे नौकरदार व्यावसायिक सगळ्या मराठ्यांना सांगायचं तुम्ही सहभागी व्हा आपली जाती एकजूट पाहिजे महिला त्या सगळ्या महिलांनी सुद्धा महिला जागा करी जा आता कामाला लागायचं सगळ्यांनी इथून गेलं लगेच गाव जागा करायचं शेजारचं गाव निघा अंतरवालीला म्हणायचं उद्या सकाळी तुम्ही हां परदेशी तेरा दिवशी नाही आज आलेले त्यांनी सांगायचं उद्या गावाने गा उद्या आलेले सांगायचं चला तुम्ही परवदेशी निघा पुरा महाराष्ट्र अंतरवालीत पुन्हा एकदा ताकद दाखवायची पुन्हा एकदा एवढी ताकद लावायची जाऊच नका तुम्ही गावाकडे पण गेले तर नाही तर लगेच जामलं म्हणताना लग उच्छाल बिराडा आपलं चल जमलं मग हो दे मग मी पडेल तुम्ही पडेल हो दे यांचं पाडू नाही तर आपण तरी पडू यांना सुट्टी नाही आता आरक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला पुढं पुढं केल्यावर कळत किती कठोर आंदोलन होणार आहे आता आता जातीसाठी काय होत नाही द्या योगदान काय होतं नुसते ताकद वाढायची वजन वाढवायचं पैसे वाढवायचे जात कधी मोठी करायची जात नाही वाढायची जात मोठी करायची योगदान द्यायचं कण काय होत नाही काही काम नाही बुडत सात आठ दिवसांनी काय काम नाही बुडत आपली जात मोठी झाली ना आपली जात एवढी इमानदार आहे सगळे देशाचे राज्याचे संकट स्वतःच्या अंगावर घेते आपली जात ही जात कधीच तुमचं योगदान विसरणार नाही कधीच आपल्या समाजाला आपण बाप मानायचं आपल्या मायबाप म्हणायचं आपल्या समाजाला आपण आपल्या समाजाला आपण देव मानायचं देव आणि ती प्रतिष्ठा ती विज्जत ठेवूनच समाजाचं काम करायचं आपण समाजाला डाग लागण असं एक बी पाऊल आपण कुणीच उचलायचं कुणीच आपल्या मुली काही करीत नाही तुम्ही काळजी करू नका आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के येतं काहीच करू शकत नाही फक्त आपण मनावर घेत नाहीत नको वाटतं चल ते दममानी नाही तर चिमुट भरायच येत काही काही टोळ्यान टोळ्यान माकड तुमचे उघड पळ्याचे काहीच नाही त्याला तो दाव आणि रोज एक तपाशी देत काय तपास देत हात एक दिवस तपास देते केस एक दिवस तपास देत दे, नाक तपास देत अरे नटा ठेच्या इकडून तिकडून जरा काही दुखत नाही फकत नाही नाटक आहेत सुटत नाही भाऊ काळजी करू नको सुटला ना सुटलं सरकार गेलं हा सरकार गेलं सुटला की सरकार गेलं हा उलट ट्यूब येणार आहे आता टोळी चालविणार चालक मुकादम मेन मुकादम सुद्धा मध्ये येणार आहे कस काय येत नाही मारता का गरीबाच्या लेकर <laughs> आपण फक्त मनावर घेत नाही ती आहे थोड्या दिवसाची येते आपण मराठी दमदार आहेत सैम आहेत पेटत नाहीत आणि एकदा चेतले कर मोकळं करते आळस आळसुद्धा लावायचं काम न ठोत मग पण आपण ते भानगडीत पडत नाहीत त्यांना राज्य आपलं आपल्याला शांत ठेवायचं त्यांना करून द्या गुळबुळ सगळे गुळबुळ संपणार आहेत थोड्या दिवसात टोळकं टाळकं सगळं संपू आपली जात मोठी कशी करता येईल आपल्याला याच्यावर जास्त फोकस करू आपले लेकर मोठे झाले आपली जात मोठी झाली माग वळून बघायचं आपल्याला गरज नाही पडणार मागं वळून बघायची गरजच नाही लेकर सोन्यासारखे आपले डेव्हलप झाले जात मोठी झाली प्रगतीकडे चालली काय पाहिजे आज विचारून बघा तुम्ही किंवा तुम्ही जर इथं कुणी असताल तर ज्या गावात नोंदी सापडल्यात एक का होईना पोरगं लागलंय एक का होईना बरोबर असे राज्यातल्या जर मराठ्यांना आरक्षण मिळालं सगळ्या तर पाच वर्षात तुम्हाला एकाएकी प्रगती दिसणार नाही पाच वर्षाने बघा तो हात धरणार नाही मराठ्याचा कोणी हात एवढे स्ट्रॉंग जात होणार आपण त्याच्यासाठी आपल्याला जाळावं लागेल रक्त जाळावं लागेल आपल्याला धोका पात करावं लागत आपल्यावर ला फटे केशेस करतील ते ते घ्यावं आप लागतात आपल्याला आपण जर जातीसाठी भोगलो तर आपली पुढची पिढी सुखी होणार आपल्याला पुढच्यासाठी सुखी करायचंय त्यांना बलाढ्य बी करायचंय ताकदवर बी बनवायचे पैशावलं बनवायचे पण कष्टातून कष्ट करून चोट्ट्या चट्ट्या यांच्यासारखं सारखं नाही असले नाही हे चोऱ्या करणारे पैदाशी नाही त्यांसारखं ते नाही त्या टोळीसारखं नाही वागायचं आपल्या कष्टाने मोठं होणारी जात आहे आपली कष्टाने मोठं व्हायचं नोकऱ्या व्यवसाय करायचे दारू सोडायच्या दारू सोडल्या बऱ्याच बरेच जण आहे हो दारू जो विषय गोप झालं तेवढं एक करा दारू पटकून बंद करा मग मला धाक राहत नाही तुम्ही दारू सोडीत तुम्ही निभार आपले ताकद आहे पोहरायात दोन दोन तीन तीन जणांचं काय हे करायला गेले दारू सोडा दारूत वरगड वरगडी होती दारू बंद करून टाकून बांधा फोडायच्या बंद करा अ आपला हात धरत नाही पुन्हा आपण असे रस्त्याने चालायला लागलो तरी बऱ्याच जणांना ला सांगायचं लागत नुसते रस्त्याने चालायला लागले तरी फक्त एकजूट कायम संकट आलं की परतून लावायला मी आलोच तुम्ही टेन्शनच नाही घे मी जवळ जिवंत आहे ना त्यावर तुमच्या केसाला धक्का लागू देत नाही या का जी कोणत्याही अपक्षात असू द्या तुम्ही कुंकडा राहा मराठा म्हणून आवडतो एका का जगडीचं का भाजपच्या मराठ्याला आरक्षण नाही पाहिजे का काँग्रेस शिवसेनेच्या सगळ्याच्याच पाहिजे सामान्य शेतकरी मराठ्याला पाहिजे मग एकजूट राहील का झालं का शिक्षक -शिक मराठ्याला आरक्षण नाही लागत पोलिसमधल्या मराठ्याला महसूल मधल्या सगळ्याला लागत सगळे एकजूट राहा आपण एकमेकाला सगळे साथ द्या आणि गावोगाव पिंजून काढा मी आजची उद्या दिवसच बोलू शकतोय पुन्हा बोलताना आलं तर तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहे लक्षात ठेवा ही लढाई पुढं कायम सुरू ठेवायची लढाई जबाबदारी तुमच्या खांद्यावर गावाचे गाव पूर्ण राज्य इकडे आणायचं एक एक दिवस सगळ्या रजा टाका म्हणा आपण आपल्या पाहुण्याला मित्राला फोन लावा मुंबई पुण्यापासून पश्चिम महाराष्ट्र खान्देश विदर्भ मराठवाडा सगळे ध्रुण लोक इकडे आले पाहिजे गरीबाच्या लेकराची लढाई आपल्या गरीबाच्या बाजूने कुणी नाही कोणालाच वाटत नाही आपलं गरीबाचं लेकरो मोठं व्हावा म्हणून कोणालाच प्रत्येकाला वाटतं हे आपल्याच इथं सालं धरायला पाहिजेत हे आपलेच झेंडे उचलायला पाहिजेत कॉम्प्लेटर चिटकायला पाहिजे प्रत्येकाला वाटतं कोणी मोठं करत नाही तिथेच बघतो एकदा निवडून आलं की टेंडर कसं मिळत माया पोराचं काय आपला कोणी विचार करत नाही त्याला टाईम बी नाही आपलं काम ऐकून घ्यायला रोज शेकडो प्रश्न आहेत हे अंतरवाली दिली हे नेत्याकडे जायला पाहिजे प्रश्न कारण ते सोडितच नाही म्हणून आपले गरीब आपल्या लेकरा बाळाचा विचार करा आणि एखादा नेता जर इकडं जाऊ नका म्हणत असला तर त्याचं नाव मात्र मला सांगा <laughs> हळू जर काड्या करीत असला तो जर काडी करीत असला त्याला असा खोटा ठोपतो हं कारण ना आपल्या नादी लागला ना आपण बाजारच उठितो हां तो कुणी व्यासू दे मग त्याच्यामुळे ती काळजी करायची नाही महाराष्ट्राला कोणता नेता असू द्या जर आंदोलन याला विरोध करत असला तुम्हाला काही त्रास देत असला ना तुम्ही त्याचं नाव सांगा एकदा मागं लागलो त्याचा कार्यक्रम त्याला टिकितो म्हणजे टेकू मी सोडतच नाही आपण तुम्ही माझ्या मागं मी तुमच्या मागे आपण खंबीर उभारायचं एकमेकाच्या मागं गावची गाव, गाव जागे जा करा आता इथून गेले सगळे जिल्ह्याचे जिल्हे इकडे आले पाहिजेत माणसं घरी राहून काय करते हो। इथं एवढी मोठी आपल्या लेकराच्या आयुष्याची लढाई सुरू आहे आरक्षण एक पिढ्या ना पारसाठी चार दोन दिवसाचं नाही एकदा आपल्या लेकराला दिलं की आयुष्य पिढ्याना पारचा कल्याण झालं हे गाव हाटलं नाही आणखी मार खाऊन इतक्या चिंदाड्या झाल्याना रक्ताच्या थरवळ्यात गाव पडलेलं होतं सगळं आज लढत आहे पावणे दोन वर्ष झालं सोपा नाही किती कितीतरी गोळ्या लागल्या डोक्या ला ला, फुटले हातपाय मोडले ते काय ऐक सुद्धा वाटत नव्हतं ते जर ध्यानात आलं ना डोकं दुख होतं इतकं भयंकर भ्याड हल्ला होता ते तरी गाव लढतं त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी काय एक एक दोन दोन दिवस तीन तीन दिवस कामं सोडून दिले ना एखादा माणूस घर राहायला बाकी सगळं घरातले माणसं इकडं आली चार दोन दहा वीस माणसं गावात राहिले पूर्ण गाव इकडं आलं तर आपली एकजूट राहील ना आपल्या लेकराचं आयुष्याचं कल्याण कारण आपल्याला ही लढाई आता ह्यावेळेस जिंकायची कोण देत नाही ही उघडा पाडला पाहिजे याच्यात एकजूट राहा उद्यापासून सगळे आपण आपल्या गावात तुम्हाला माहिती आहे कोण आले नाहीत जे आले नाहीत त्यांना म्हणायचं तुम्ही जा हे काम सुरू करा आणि मोबाईल काढला लगेच आत्ता सगळ्याने पोस्ट टाके दिवसा दोन दोन तीन तीन इतकी सोशल मीडिया चालवायची सारखे त्याच्यावर फोटो आंदोलनाच्या नंतरवालीकडे चला दुसरं काही दिसलंच नाही पाहिजे मोबाईल कोणत्या मंत्र्यांनी मोबाईल उघाडा की त्याला पहिल्यांदा आंदोलन दिसलं पाहिजे त्याला टॅग झोपेतून दिसलं आपण आंदोलन दिसलं पाहिजे त्याला लगेच ते बदल झालं पाहिजे त्याला पंधरा दिवसाच्या आत गोळ्या सुरू झाल्या पाहिजे मोबाईल चालवायचे मोबाईल फोन पाहुण्याला लावणे मित्राला लावणे पोस्ट टाकणे आंदोलनाचं प्रचंड प्रसार करा आपल्या मराठवाड्यातलं पश्चिम